धोक्यात येतोय म्हटल्यानंतर गेल्या काही महिन्यापासून चार वेळा आदेश करणाऱ्या सरकारच्या विरुद्ध त्यांचा माणूस उभा राहावा म्हणून मला संधी मिळालेली आहे. एवढंच सांगेल, वातावरण फार चांगलं आहे. सामान्य माथाडी कामगाराला निवडून येऊ शकतो हा इतिहास सातारा जिल्ह्यामधल्या चव्हाण साहेबांच्या भूमीमध्ये होईल. आणि तो करत असताना आपल्या सर्व गावातल्या लोकांना आणि भागातल्या लोकांना सांगेल, पश्चिम घाट सुद्धा इतिहास करेल आणि आपल्या माणसाला, साध्या माणसाला, सर्वांना भेटणाऱ्या माणसाला शंभर टक्के मतदान करण्यासाठी इतिहास घडवेल अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. बलकवडीला मी आलो होतो आणि बलकवडीला सुद्धा नाईट सफारीचं नियोजन करण्याचं नियोजन आपण केलं. आणि शरद पवारांनी, अण्णासाहेबांच्या आणि शिवाराव पाटलांच्या संघटनेने मला फार मोठी ताकद दिली. आणि आज एक माथाडी कामगाराचा मुलगा आणि माथाडीचा नेता शरद पवारांच्या चव्हाण साहेबांच्या भूमीमध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी उभा राहिलेला आहे. माझ्या घरातली माणसं, माझ्या जवळची माणसं म्हणून, ती गावी असो किंवा मुंबईला असो, हक्काचा माणूस म्हणून पंचवीस वर्ष आमदार असलेला, आपला माथाडी कामगारचा मंत्री असलेला आणि आता दिल्ली दरबारी जो माथाडीचा कायदा उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न भाजप सरकार करत आहे, त्याच्या विरोधात दिल्लीमध्ये आवाज उठवणारा तुमचा हक्काचा माणूस जाण्याच्या संदर्भातला आपला सर्वांचा आशीर्वाद राहावा एवढीच विनंती. का
वाघ आला,
माथाडीचा वाघ. ज्या मार्केटमध्ये आपलं मस्तान होतं, ज्या मार्केटमधून आपण या ठिकाणी वैभव निर्माण निर्माण करणे, पद कशासाठी असावं? पद आपल्या माणसाच्या असलेल्या संरक्षणासाठी असावं. आमदार असताना माथाडीचं संरक्षण केलं, मंत्री असताना संरक्षण केलं, आता खासदार असताना सुद्धा संरक्षण करून माथाडीचा नेता हा दिल्लीला जाऊ शकतो, राजाच्या विरुद्ध लढू शकतो, येऊ शकतो. हा इतिहास करण्याचा आपण पण करूया आणि तुमचं ऋण कायम राहील हा शब्द देतो. आणि आपल्या सर्वांच्या ऋणातून कायम आयुष्यामध्ये तसंच राहण्याचा शब्द देऊन मला आपण जे काही या ठिकाणी स्वनिधीतून माथाडी कामगारांनी गोळा केलेली निधी दिली त्याबद्दल मनापासून हृदयापासून आभार पण व्यक्त करतो. आणि एवढंच सांगतो, मला दिलेला निधी हा इथल्या सोहळ्यासाठी वापरावा आणि इथल्या सोहळ्यासाठी वापरून ते देवाच्या आशीर्वादाला द्यावा एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि रजा घेतो.